नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चौदा डिसेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, धान्य वितरणात पारदर्शकता यावी, काळ्या बाजाराला चाप बसविण्याकरता शासनाने रेशन घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आली आहे. परंतु के वाय सी करण्यासाठी गेलेल्या वयोवृद्ध तसेच मजूर वर्गातील लाभार्थ्यांचे ठसे पॉज मशीनवर लागत नसल्याने त्यांच्यावर हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सोळा डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून यंदा जवळपास साडेसात हजारांवर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तैनात करण्यात आले आहे. यामध्ये राज्यातील इतर जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि एस आर पी एफ कंपन्यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील बहुचर्चित योजनेला भरभरून यश मिळाले आहे. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झाले असून लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरच देण्यात येईल अशा चर्चा होत्या. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी या संदर्भात राज्यातील लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर हि येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी शनिवार म्हणजेच आज चौदा डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मात्र यावेळी पंधरा ते वीस मंत्र्यांचाच शपथविधी होण्याची शक्यता आहे. यात भाजपचे आठ ते दहा, शिंदे सेना आणि अजित पवार गटाचे प्रत्येक चार ते पाच मंत्री असू शकतात असेही सूत्रांचे म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, कुर्ला येथे बस दुर्घटनेत सात जणांचा बळी गेल्यावर बेस्ट प्रशासन आता खडबडून जागे झाले आहे. बेस्ट प्रशासनाकडून सुरक्षिततेच्या दृष्टीने आढावा घेतला जात असून नियम कडक केले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर बेस्टच्या भाडेतत्वावरील बसगाड्यावरील चालकांची सरप्राईज श्वास तपासणी करण्यात येणार आहे.
चालकाने मद्यपान केले आहे का ते या तपासणीद्वारे समजणार आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या दीर्घकाळापासून साई भक्त ज्या गोष्टीची वाट पाहत होते ती गोष्ट अखेर घडली आहे. ती म्हणजे आता साई भक्त शिर्डीच्या साईबाबांच्या समाधीवर फुले आणि हार वाहू शकणार आहेत. याचे कारण म्हणजे कोरोना काळात फुले, हार इत्यादी वाहण्यावर घालण्यात आलेली बंदी आता उच्च न्यायालयाने उठवली आहे. त्यामुळे साईबाबांच्या समाधीवर आता भक्तांना हार, फुले चढवता येणार आहेत. यामुळे साई भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक वारकरी हा आतुर असतो. आता वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं नुकतेच झालेल्या बैठकीत मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विठुरायाचं दर्शन अवघ्या दोन तासात होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने खाजगी कंपनी एव्ही ट्रेन्सला टेंडर दिले आहे. अटींच्या अनुषंगाने गेल्या बारा महिन्यात या कंपनीने दर महिन्याला दोनशे पन्नास ई बस पुरविण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. त्यामुळे जवळपास तीन हजार बस एस टी महामंडळाला पुरविल्या जाणे अपेक्षित होते. मात्र कंपनीने हलगर्जीपणा करत आतापर्यंत फक्त दीडशे बस एस टी महामंडळाला पुरवल्या आहेत, असा आरोप कंपनीवर करण्यात येत आहे.